राज्यात नुकत्याच पार पडलेल्या शपथविधी सोहळ्याला निमंत्रण देऊनही उद्धव बाळासाहेब ठाकरे उपस्थित राहिले नव्हते. मात्र त्यांनी नागपूर इथं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची जातीने भेट घेतल्यामुळे राजकीय क्षेत्रात खळबळ उडाली होती. आपण मात्र या भेटीकडे पाहताना राजकीयदृष्ट्या पाहत नाही, हा लोकशाहीतला भाग आहे, अशी प्रतिक्रिया शिंदे शिवसेनेचे प्रवक्ते आमदार उदय सामंत यांनी दिली.
या भेटीकडे बघताना मी अजिबात राजकीय बघत नाही. महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्र्यांना विरोधी पक्षाच्या पक्षप्रमुखांनी येऊन भेटणं हे काही देशामध्ये नव्यानंच झालेलं नाही. अनेक राज्यांमध्ये असं घडलेलं आहे, महाराष्ट्र राज्यामध्ये घडतंय. संवाद ठेवणं, संवाद ठेवून विरोधकांना घेऊन बरोबर जाणं हीच भूमिका माननीय एकनाथ शिंदे साहेबांची कायमस्वरूपी राहिलेली आहे, देवेंद्रजी फडणवीस साहेबांची राहिलेली आहे. आणि म्हणून देवेंद्रजींना मुख्यमंत्री म्हणून ते जे भेटले तो एक लोकशाहीतला भाग होता असं मी समजणारा एक कार्यकर्ता आहे. त्याच्यामुळे त्याच्यामध्ये राजकीय काही वेगळी चर्चा झाली असेल त्याच्याशी मी अजिबात सहमत नाही. आणि म्हणून जी भेट झाली त्याचं मी स्वागत करतो. आम्ही आता भविष्यामध्ये महायुती म्हणून जे काही निर्णय घेऊ त्या निर्णयाला शिवसेना उबाठा ती पाठिंबा देईल याची खात्री देखील व्यक्त करतो.
कोकणातील ताज्या घडामोडींसाठी आजच सबस्क्राईब करा Konkan Today चॅनल व नोटिफिकेशन बेल आयकॉनला क्लिक करून मिळवा नवनवीन अपडेट्स. तसेच लाईक व शेअर करायला विसरू नका.